शिरोळ तालुक्यातील पूरग्रस्त भागांना दरवर्षीच्या महापुरापासून कायमस्वरूपी दिलासा मिळावा यासाठी आंदोलन अंकुश संघटना आणि कृष्णा पूर नियंत्रण नागरी समितीच्या वतीनं मागील चार वर्षापासून सातत्यानं जनजागृती केली जाते. या उपक्रमाचा भाग म्हणून यंदाची चौथी पूर परिषद रविवार दिनांक सहा जुलै रोजी कुरुंदवाड येथील कृष्णा संगम घाटावर आयोजित करण्यात आली असल्याची माहिती आंदोलन अंकुश संघटना व कृष्णा पूर नियंत्रण समितीच्या वतीनं पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. दोन हजार पाचपासून सलग येणाऱ्या महापुरामुळे शेकडो कुटुंब उद्ध्वस्त झाली असून यावर कायमस्वरूपी उपाययोजना राबवण्याची मागणी सातत्यानं होतीये. या पार्श्वभूमीवर दोन हजार बावीसपासून पूरग्रस्तांसाठी आंदोलन अंकुश या संघटनेतर्फे पूर परिषदा घेतल्या जात आहेत. यंदाच्या परिषदेत अलमट्टी धरणाची उंची वाढ रोखणे, जागतिक बँकेच्या निधीचा योग्य वापर करून पूर नियंत्रण उपाययोजना यावर सखोल चर्चा होणार आहे. या परिषदेसाठी पूर अभ्यासक, पर्यावरण तज्ज्ञ आणि कायदेतज्ज्ञांना निमंत्रित करण्यात आलंय. अलमट्टी आणि हिप्परगी धरणांमुळे निर्माण होणाऱ्या पूरस्थितीबाबत कायदेशीर लढा कसा देता येईल याविषयी मार्गदर्शन करण्यात येणार आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.